महायुतीचे मोठे नेते कोल्हापुरात ठाण मांडून आहेत. मुख्यमंत्र्यांना 4 ते 5 वेळा कोल्हापुरात यावे लागते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही कोल्हापुरात ठाण मांडून आहेत. महायुतीच्या उमेदवारासाठी पंतप्रधान मोदींना कोल्हापुरात येऊन सभा घ्यावी लागते. दोन्ही उमेदवार शिंदे गटाचे असूनही जास्तीत जास्त भाजपच्याच नेत्यांची फौज कोल्हापुरात येऊन प्रचार करत असताना आपल्याला दिसत आहे. भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांनी आपल्या भाषणातून satej patil यांनाच मोठ्या प्रमाणात टार्गेट केलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. याचाच अर्थ satej patil यांना महायुतीचे नेते अधिक महत्त्व देताना आणि त्यांचे महत्त्व वाढवताना आपल्याला दिसत आहेत. एकंदरीत बंटी पाटलांना विरोधकच अधिक मोठं करत आहेत. त्यामुळे बंटी पाटलांचं महत्त्व या निवडणुकीत वाढताना आपल्याला दिसत आहे. नितीन गडकरी, अमित शहा, योगी आदित्यनाथ, devendra fadnavis यांनाही कोल्हापुरात येऊन ठाण मांडावे लागत आहे. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन्ही उमेदवार भाजपचे नसून शिंदे गटाचे असतानाही भाजप नेत्यांना या दोन्ही जागांची धास्ती लागली आहे. kolhapur loksabha उमेदवार शाहू छत्रपती महाराज असतानाही sanjay mandlik, dhananjay mahadik, हसन मुश्रीफ असे जिल्ह्यातील मोठे नेते सतेज पाटलांवरच टीका करून त्यांनाच टार्गेट करत आहेत. तर राज्य पातळीवरील नेतेही satej patil यांच्यावरच निशाणा साधत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच काय तर आमचं ठरलंय म्हणत सतेज पाटलांनी गेल्यावेळी धनंजय महाडिकांचा पराभव करत संजय मंडलिकांच्या विजयाला हातभार लावला होता. त्यामुळे वरिष्ठ आणि स्थानिक पातळीवर नेत्यांना satej patil यांच्या ताकदीची कल्पना असल्यामुळेच satej patil यांना आवरताना, त्यांना रोखताना महायुतीच्या नेत्यांच्या नाकी नऊ आले आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या सभांना वाढता प्रतिसाद आणि satej patil यांच्या सभांचा आणि प्रचाराचा झंझावात, धूमधडाका पाहता ही निवडणूक महायुतीला आव्हानात्मक असणार हे निश्चित.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.